आज मी तुम्हाला भारताच्या सर्वात महत्त्वाच्या राजनैतिक केंद्रांपैकी एक Hyderabad House बद्दल सांगणार आहे. Hyderabad House ही इमारत 1926 मध्ये बांधण्यात आली. दिल्लीच्या वास्तुकलेचा चेहरा बदलणारे प्रसिद्ध आर्किटेक्ट एडविन ल्युटियन्स यांनी तिचं डिझाईन केलं. ही वास्तू त्या काळातील हैदराबादच्या निजामच्या सन्मानार्थ उभारण्यात आली होती. सुरुवातीला हे ठिकाण एक राजेशाही निवासस्थान म्हणून वापरलं जात होतं. उंच कमानी, भव्य हॉल आणि इंडो सेरेसेनिक स्थापत्यशैली ही सगळी वैशिष्ट्य आजही इमारतीची ओळख सांगतात. भारत स्वतंत्र झाल्यानंतर या इमारतीचं महत्त्व आणखीन वाढलं. कालांतराने Hyderabad House भारताच्या परराष्ट्र धोरणाचं एक प्रमुख निर्णय केंद्र बनलं. शांत परिसर, कडक सुरक्षा आणि उच्चस्तरीय चर्चा घेण्यासाठी लागणारी योग्य व्यवस्था या सर्वांमुळे जागतिक नेत्यांच्या भेटीसाठी ही वास्तू सर्वात महत्त्वाचं ठिकाण ठरली आहे. आज Hyderabad House मध्ये पंतप्रधान, परराष्ट्र मंत्रालयातील अधिकारी आणि जगातील अनेक देशांचे राष्ट्राध्यक्ष यांच्यातील उच्चस्तरीय बैठकांना प्राधान्य दिलं जातं. इथे भारत अमेरिका करारांवरील चर्चा, भारत रशिया शिखर बैठकीतील निर्णायक निर्णय आणि संरक्षण, व्यापार, तंत्रज्ञान व धोरणात्मक भागीदारीशी संबंधित अनेक महत्त्वाचे टप्पे घडले आहेत. Hyderabad House म्हणजे एकेकाळच्या राजनिवासातून विकसित होऊन भारताचे जागतिक संबंध अधिक मजबूत करणारे शांत पण अत्यंत प्रभावी केंद्र. म्हणूनच जेव्हा तुम्ही ऐकता की Hyderabad House मध्ये मोठी बैठक सुरू आहे, तेव्हा समजा भारताचा पुढील महत्त्वाचा निर्णय तिथंच आकार घेतोय. हेच आहे Hyderabad House, भारताच्या आंतरराष्ट्रीय संबंधाचं सर्वात विश्वासार्ह आणि प्रतिकात्मक केंद्र. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.